वाडा तालुक्यामध्ये ट्रिपल मर्डर केस प्रकरण गाजत असतानाच आता मनोरमध्ये माय लेकींची निर्घृण हत्या झाल्याने डबल मर्डर केस आता उघडकीस आलेली आहे आणि त्यामुळं पालघर जिल्ह्यामध्ये खळबळ माजलेली आहे. पालघर तालुक्यातील मनोरजवळील सावरे ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये ही खळबळजनक घटना घडलेली आहे. या गावातील सुष्मिता प्रवीण डावरे या 28 वर्षीय महिलेचा खून झालेला आहे. ही महिला आपल्या गावातील शेतघरामध्ये आपल्या कुटुंबियांसह राहत होती. तिचं आणि तिचे दीर यांच्यामध्ये काही वाद होते, जे अगदी क्षुल्लक कारणावरनं त्यांची भांडणं होत होती आणि या वादातूनच त्यांचे दीर संदीप डावरे यांनी या महिलेची गळा आवळून रागाच्या भरात हत्या केली आणि त्यानंतर तिचं प्रेत एका नाळ्यामध्ये कमरेला पोतं बांधून आणि त्या पोत्यामध्ये दगड टाकून ते नाळ्यामध्ये फेकून दिलं होतं. म्हणजे बर्डेपाडा येथील डोंगराजवळ इथे हे प्रेत पाण्यावर तरंगायला लागल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं, त्यांनी पोलिसांना कळवलं, पोलिसांनी पंचनामा केला आणि तातडीने तपास करून या महिलेचा खून हा तिचे दीर संदीप डावरे आणि त्यांची नणंद सुमन करबट या दोघांनी केल्याचं निष्पन्न झालं आणि त्याच्यामध्ये त्यांचा मित्र हरी यानेही त्यांना मदत केली होती. म्हणजे तिथून प्रेत उचलून ते नाळ्यामध्ये टाकेपर्यंत अशा तिघांनी मिळून हा खून केल्याचं निष्पन्न झाल्यानंतर मनोर पोलिसांनी तातडीने या तिघांना अटक केलेली आहे. दरम्यान या महिलेच्या हत्येचं प्रकरण उघडकीस आलं असतानाच त्याच महिलेची मुलगी, अगदी ती 2 वर्षाची आहे, तिचीही निर्घृण हत्या झाल्याचा संशय हा वर्तवण्यात येत आहे. तिचं प्रेत अजून सापडलेलं नाहीये. मात्र मायलेकींचा निर्घृण खून सर्वांच्याच मनाला चटका लावून गेलेला आहे. मृत महिलेचा नवरा प्रवीण डावरे हा मच्छीमार बोटीवर काम करतोय. आई व मुलगी यांच्या हत्येने मनोर तालुक्यातील परिसर हा हादरलेला आहे आणि सर्वत्र खळबळ माजलेली आहे. या घटनेचा तातडीने तपास पोलीस निरीक्षक रणवीर बायस आणि त्यांच्या टीमने करून आरोपींना तात्काळ गजाआड करण्यात यश मिळवलं आहे.